कोल्हापुरात ढगफुटी सदृश्य पाऊस, तळकोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाय अलर्ट. राज्यभरात पुन्हा एकदा पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून विविध भागात पावसाची हजेरी लागत असून आज कोल्हापूर शहरासोबत ग्रामीण भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. जोरदार वारा आणि ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होतो आहे. वीज पडण्याची शक्यता असल्याने सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान राज्यभरात पुढील 2 दिवस पावसाचे तीव्र अलर्ट हवामान विभागाने दिले आहे. तळ कोकणासह दक्षिण महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाने आज संपूर्ण राज्याला पावसाचे तीव्र अलर्ट दिले आहे. तळ कोकणासह दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतो आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आला असून कोल्हापूर, SANGLI, रत्नागिरी जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भात वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. उर्वरित भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. येत्या 3 दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केले. Bureau report, SBN Marathi.